गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6 वाजून 25 मिनटं. आज आपल्याला झोप लागून गेली होती. उठलो होतो मी 4 वाजता, पण अलाराम बंद करून परत झोपलो होतो. डायरेक्ट 5:30लाच उठलोय. तर आपण आलो होतो आता CNG fill करायला. दोन गाड्या कमी झालं, दोन तीन गाड्या, पण ऑलरेडी तिथं गर्दी होती. पाच सहा गाड्या पुढं होत्या. म्हटलं इथं 20-25 मिनटं घालवण्यात काय पॉईंट आहे, नंतर आपल्याला भरता येईल. आपली गाडी नाही म्हटलं तरी 150-160 किलोमीटर जाईल आणखी. तर बघूया पुढं कुठं पण आपल्याला CNG भेटलं तर आपण तिथं रिफिल करून घेऊया आणि दिवसाची सुरुवात बघू आज आता कोण करतं. या टायमिंगला मी जेव्हा नवीन नवीन चालू केलं होतं तेव्हा मी निघायचो 5:45, 6:15 वगैरे. तर आज आणखी उशीर झाला, जवळपास 6:15 आपल्याला वाजले होते घरातून निघायला, 6 वाजून 20 मिनिटं. तर बघूया आज आपली सुरुवात कोण करते. फर्स्ट राईड आपल्याला भेटली उबेरकडनं स्टेशनची. सो चालू आहे आपण कस्टमरला पिक करायला आणि बघूया किती वेळ लागतो. सकाळ सकाळ 6 वाजून 34 मिनिटं. एका याच्या आधी पडली होती आणखी स्टेशनची, पण ती एक्सेप्ट नाही झाली. त्याच्या आधीच कोणतरी घेतली. सो ही परत परत पडली आपल्याला एक स्टेशनची दुसरी. 188 फेअर दाखवलं, बघूया आपल्याला किती भेट. तर आलोय आपण स्टेशनला आणि कस्टमरने ऑनलाईन पेमेंट होतं, 179 आपल्याला दिलेत. काहीतरी 188 काहीतरी कस्टमरचं बिल होतं. आता याच्यामध्ये मी एक बघितलं की जेव्हा ऑनलाईन पेमेंट असतं तेव्हा पेमेंटचं फेअर व्हॅल्यू कमी असते आणि थोडंसं जेव्हा कॅश असेल तेव्हा थोडं जास्त असतं. ते मी ऑब्झर्व केले, कारण ते डिस्काउंट वगैरे देत असतील. तर ठीक आहे, मार्केटिंग आहे. तर आपण आता आलो स्टेशनला. आता 20 गाड्या आपल्या पुढं आहेत. तर आता जर आपल्याला थोडी राईड पडली तर ठीक, नाही तर आपण परत एअरपोर्ट साईडला जाऊ, कारण मॉर्निंग आहे सकाळी. बघूया किती कंप्लीट करता येते आपल्याला. आपल्याला ओलाकडनं राईड पडली होती. स्टेशनपासून काही राईड नव्हती, 16पासनं ते गुंतूनच बसलं होतं. सो आपण तिथनं बाहेर पडलो थोडंसं रुबी हॉलच्या रोडला आणि तिथनंच आपल्याला एक औंधची राईड पडली ओलाकडनं. तर आता आपण कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल झालं तर 208 रुपये, आपल्याला दिलेत 154. आणि इथनं थोडंसं बाहेर पडतोय तर आपल्याला उबेरकडनं खराडीची राईड पडली आहे. तर आपण चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. आणि ओलावाल्यांचं incentive चालू झालंय वाटतं आजपासून परत. तर चार राईड जर कंप्लीट केल्या, पण त्यांनी टायमिंग दिलेलं आहे. आता टायमिंगमध्ये कंप्लीट केलं तर 8 ते 11 वाजेपर्यंत टायमिंग दिलं आहे, त्याच्यात जर कंप्लीट केलं तर. पण त्यांच्या लवकर राईड नाही भेटत. तर आता एक राईड झाली आपली, पण आता आपल्याला 8 वाजलेत आणि आता आपल्याला उबेरकडनं राईड भेटली. तर याच्यामध्ये एक तास जाणार आपला 9, 10 ते 11, 11 ते 12मध्ये तीन राईड, 11 वाजेपर्यंत तीन राईड करायचे आहेत. तर असं टायमिंग आहे त्यांचं. टायमिंग जर नसतं तर कशा पण राईड आपण पूर्ण केल्या असत्या, पण ठीक आहे, हरकत नाही. जी इथं जी राईड दिलं आपल्याला ते राईड आपण कंप्लीट करतोय. तर बघूया आपण किती करतोय आज. तर आपल्याला जी उबेरची राईड पडली होती खराडीची, ती आपण कॅन्सल करून ओलाची राईड घेतली होती हिंजवडीची, कारण आपल्याला हे ओलाचं incentive complete करायचं होतं. तर आपल्याला हिंजवडीची राईड घेतली आपण फेज 3ची TCSची डायरेक्ट आणि तिथनं आपल्याला डायरेक्ट पडली ती एरवड्याची. इथं वेळ लागला यायला, गर्दी होती रोडला मध्ये. तर इथनं आपण आता डायरेक्ट एअरपोर्टला वळतोय. आता इथनं एअरपोर्टपासून बघूया, आपल्याला एक तास आहे आपल्याकडे. एक तासामध्ये आपल्याला एक राईड जर आपण कंप्लीट केली, 10 वाजून 59 मिनिटापर्यंत जर राईड आपण चार राईड कंप्लीट केल्या सकाळी 8 वाजेपासून, तर आपल्याला 300 रुपये भेटतील. तर तीन राईड आपल्या पूर्ण झालेले आहेत आणि आता आणखीन एक राईडसाठी आपण वेट करतोय. तर आपण एअरपोर्टला जाऊ, म्हणजे इथनं आपल्याला राईड पडल. बघूया किती वेळ लागतो आपल्याला. तर आपलं अर्निंग झाले 179 रुपये उबेर आणि 681 Ola, तर 840. आणि गाडी चालली 93 किलोमीटर आणि टाईम झालाय 10 वाजले. तर बघूया किती एक राईड जर पडली तर आपल्याला 300 रुपयाचा incentive भेटून हे सगळं जे बॅकलॉग झालं आपलं ते कवर होऊन जाईल. आणि बघूया आता इथनं आपण चाललो एअरपोर्टला. एक राईड पडली होती आता पुणे रेल्वे स्टेशनची, पण जायला 15 मिनटं दाखवत होते. 15 मिनटं कस्टमर वेट नाही करत, कॅन्सल करून टाकतात. एक 5, 6, 7, 8 मिनटं असेल तर ठीक आहे, 15-15 मिनटं कोणी वेट करत नाही. तर त्यासाठी आपण आता एअरपोर्टला चाललोय. इथं बघूया, एक तास आहे आपल्याकडे. एक तासामध्ये आपल्याला राईड भेटली पाहिजे ओलाची, आपण वेट करू. नाही तर मग संध्याकाळी 5 ते रात्री 10 का 9 वाजेपर्यंत आहे टायमिंग. पण आपण प्रयत्न करूया तासभरात आपल्याला. बाकीचे ॲप उबेर मी बंदच ठेवले, म्हणलं ओलाची राईड घेऊन, नाही तर उबेरची राईड पडते आणि परत माइंड खराब होतो. तर त्याच्यामुळे एक राईड फक्त आपल्याला किती भेटू द्या छोटीशी, आपण पटकन घेऊ आणि कंप्लीट करू. आणि बघूया मग राईड कंप्लीट करायला किती वेळ लागतोय किंवा कुठं आपल्याला राईड पडते का नाही, किती वेळ वेट करावा लागतोय राईडसाठी. आता आलोय आपण एअरपोर्टला. एक राईड करायला जवळपास आपला 40-45 मिनिटं गेला. दोन चार वेळा राईड पडल्या, दोन तीन कॅन्सल झाले. तर ठीक आहे, राईड आपण कंप्लीट केली. शेवटी एअरपोर्टला सोडलं कस्टमरला. लोहगावपासून छोटीशी राईड होती. 95 रुपीज आपल्याला भेटलेत. कस्टमरचं बिल झालं ते 123 टोटल. मग आपलं अर्निंग 795 Ola, 179 Uber आणि ओलाच्या चार राईड कंप्लीट केल्यामुळे आपल्याला 300 रुपये फेअर भेटलाय. टोटल आपलं 1271 रुपये टोटल अर्निंग झालेलं आहे, 1271. टाईम झाला आहे 11 वाजून 10 मिनटं. गाडी चालली 108 किलोमीटर. तर त्या इन्सेंटिव्हच्याच नादात आपण जरा आज फोकस देऊन काम केलंय. 300 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटलेत. तर ठीक आहे, आता आपण इथं एअरपोर्टपाशी एअरमॉलच्या इथं थांबलोय आणि राईड बघूया आता इथं कुठं पडते. चार गाड्या CNG पण फिल करायचा होता, पण सकाळी गर्दी होती, त्यामुळे भरला नाही. तर बघूया आता आपण इथनं कुठं जातो. एअरपोर्टपासून उबेरकडनं राईड भेटली होती आपल्याला ही आकुर्डीची. हायवेलाच एक हॉटेल आहे, तिथं कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 406, आपल्याला दिले 259 रुपये.
त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वेटिंग टाईम भेटला असेल, त्यामुळे एवढं भेटले, नाही तर मग 250च भेटले असते. ठीक आहे, एक राईड पडते, बघतो कुठं पडते. आलोय आपण आकुर्डीला, कस्टमरला सोडले आणि इथून आपण आता CNG fill करायला चाललोय, कारण दोन काड्या CNG होता. आज आपल्याला उशिरा निघलो तर आपण थोडा वेळ जास्त करू काम आज. तर आपलं 1500 तर अर्निंग झाले. तर बघूया आता इथं CNG भरायला किती वेळ लागतो. हाय रोडला गर्दीच आहे जरा, पण ठीक आहे, आपलं CNG भरणं पण गरजेचं आहे. एक 10-15-20 मिनटं लागेल. तर बघूया इथनं आपण आता कुठं जातोय. ते काय खाल्लेलं पण नाही सकाळपासून, नाश्ता पण नाही, गाडीच्या बाहेरच उतरलो नाही मी आज. टाइम झालाय 12 वाजून 40 मिनटं. ठीक आहे, हरकत नाही, बघूया किती वेळ लागतोय. तर आपल्याला आकुर्डीपासून आपण गॅस भरला तिथं आकुर्डीला आणि आपण म्हणलं काहीतरी खावं, तर तेवढ्यात आपल्याला ओलाकडनं एअरपोर्टची राईड पडली. 251 काहीतरी, 261 काहीतरी फेर दाखवलं आणि आपण ॲक्सेप्ट केली आणि आपण सोडलं आता कस्टमरला. ठीक आहे, ओला उबेरची राईड पडते, कुठली पडली काय माहिती, एक छोटीशी दिसली 155. तर टोटल अर्निंग आपलं झाले आता 1800 रुपये आणि वेळ झाला आहे 1 वाजून 40 मिनटं आणि गाडी चालली 160 किलोमीटर. तर पकडून चला की 600 रुपयाचा गॅस आपल्याला लागलाय आणि 1200 रुपये आपला आज अर्निंग झाले, थोडं कमी झाले पण ठीक आहे. आपल्याला सकाळी उठायला उशीर झाला होता, एक तास आपण उशिरा निघलो, 1 ते 1.5 तास, 1 तास पकडून चला. तरी पण आपण बॅक टू बॅक राईड केला आणि incentive मुळं आपलं काम तेवढं जड झाले आज. ओलाचा incentive आता हे किती दिवस आहे काय माहिती. तर मध्ये 250चा आपण 2-3 दिवस घेतला आणि आज 300 रुपयाचा आज परत घेतला आपण. तर ठीक आहे, हरकत नाही, जिथं काम दिसेल तिथं आपण करूया. आणि इथनं आता मी गोटो टाकतो, गोटोमधनं जर आपल्याला राईड भेटली तर ठीक, नाही तर मग आपण डायरेक्ट जातोय.